सिंधुदुर्गातील आचरा गोल्डन बीचवर आयोजित करण्यात आलेल्या आचरा महोत्सवाचा समारोप करण्यात आला आहे. यावेळी पाश्चात्य देशांनी पर्यटनातून आपला विकास केला. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास होण्यासाठीच आपण हा जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून उदयास येण्यासाठी प्रयत्न केले. मात्र शिवसेना आणि त्यांच्या पालकमंत्र्यांनी या जिल्ह्याला विकासापासून वंचित ठेवले आहे. अशा विकासाच्या आड येणाऱ्या शिवसेनेला मतदान करू नका, असे स्पष्ट मत खासदार नारायण राणे यांनी आचरा येथे व्यक्त केले आहे.
सिंधुदुर्गला एक पर्यटनाचं वेडस्वप्न दाखवलं, त्यांचा हा सन्मान या ठिकाणी होतोय आचरावासियांच्या तर्फे. त्याचप्रमाणे
काँग्रेसमध्ये मला मुख्यमंत्री करू शकले नाही. अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण यांना माझ्या या स्पर्धेमध्ये नसतानाही त्यांना मुख्यमंत्री केलं आणि मला डावलण्याचं काम. काँग्रेस मला वर्णी लावणार नाही हे ओळखल्यामुळेच काँग्रेस सोडलं आणि सोडलं. बीजेपीकडून ऑफर होती, तुम्हाला मंत्री करू, महसूल मंत्री करू. शिवसेनेने अड घातली भाजपला, नारायण राणेंना घ्याल तर आम्ही सरकार पाडू. मी मराठी नाही, मी कोकणातला नाही, मी मराठी माणूस नाही का? मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना जन्माला आली ना, मग मराठी माणसाच्या मुळावर का काय केलं मी? तुम्ही मला सांभाळू शकला नाही, तुमचा दोष आहे. 39 वर्ष प्रामाणिकपणे जीवाची पर्वा न करता मी शिवसेनेत काम केलं, जीवाची पर्वा न करता. पुढे होता उद्धव ठाकरे शिवसेनेच्या सुरुवातीला. शिवसेनेने वर्चस्व जे मिळवलं ते माझ्यासारख्या शिवसैनिकांमुळे. उद्धव ठाकरेंनी कोणाला कानफडत मारायला ऐकलं? शिवसेनेचं नाव झालं आमच्यामुळे. आता आयत्या बिळावर आलाय आणि साहेबांनंतर जी शिवसेना चालवतोय ती मुळात शिवसेना नाहीच. युती केली, आता युती केली, कशी युती केली? लोटांगण घालून. साहेबांनी एकदा तोंडातून शब्द निघाला साहेबांच्या, साहेबांनी कधी फिरवला नाही. युती करणार नाही म्हणजे केली नसती.
लोटांगण घालणार नाही म्हणजे घातलं नसतं. 4.5 वर्ष शिवसेनेने भाजपवर तोंडसुख घेतलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी असो किंवा देवेंद्र फडणवीस असो, यांच्यावर नको त्या शब्दात, घाणेरड्या शब्दात टीका केली. एवढेच काय, एका सभेमध्ये उद्धव ठाकरे म्हणाले, काय म्हणाले? हो, आम्ही सत्तेत सडलो, याचं कारण भाजप आहे, त्यांच्या सत्तेत राहिलो म्हणून आम्ही सडलो, आमची वाढ होऊ शकली नाही. मग आता परत सत्तेत कसे गेलात, सत्तेत कसे राहता? युती तोंड उत्तर आहे. सांगली महानगरपालिका त्यामधून मोठी मोठी हॉटेल व्हावीत, या सगळ्या हॉटेलमधून कोकणी तरुणांना नोकऱ्या मिळाव्यात, मुलींना नोकऱ्या मिळाव्यात, बेकारी आमच्या या कोकणाची नष्ट व्हावी, संपवावी, याच हेतून मी पर्यटन जिल्हा आम्ही केला, याच हेतू. त्यानंतर मंत्री झाल्यानंतर या जिल्ह्यामध्ये दोडा मार्गला MIDC केली, जागा संपादित केली, 500 कारखाने होऊ शकतील एवढी जागा संपादित केली. जागा संपादित केल्यानंतर सत्ता गेली, सत्तेच्या बाहेर मी गेलो. मला सांगा, MIDC घेतलेल्या जागेवर मागील 4.5 वर्षात शिवसेनेच्या पालकमंत्र्यांनी एक तरी कारखान्याला जागा दिली काय? 5-10 तरुण नोकऱ्या लागतील, तिथे नोकऱ्या मिळतील असा कारखाना उभारला काय? याला उत्तर नाहीये, नाहीये, काही केलं नाही. या 4.5 वर्षात काही करू शकले नाही. ओरसला मी IT park मंजूर केला, झाला का IT park? या जिल्ह्यात शिकलेली मुलं, पदवीधर मुलं आहेत, त्यांना IT park.